नमस्कार. माळेगाव पोलीस ठाणं निर्मितीपासूनच एनकेन प्रकारे चांगलं चर्चेत राहिलंय. मग ते घरफोड्या असो, दुकानफोड्या असो, ताडी प्रकरण असो किंवा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना झालेली बेदम मारहाण असो, अशी कित्येक प्रकरणं समोर आली आणि चर्चा तर सोडा, स्मृतीपटलाच्या बाहेरही निघून गेली. मात्र माळेगाव पोलीस ठाण्याच्या लौकिकाला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना आजही जनसामान्यातून चांगली चर्चिली जाते. काही दिवसांपूर्वी अधिकाऱ्यांच्या निरोप व स्वागत समारंभाच्या निमित्ताने पुन्हा तो विषय चर्चेला गेला. पत्रकारितेच्या पुनीत कार्याच्या मुळाशी झालेल्या आघाताची सल आजही पत्रकारांच्या काळजाचा वेध घेताना दिसते. आजही पत्रकारांबरोबरच जनसामान्यातून देखील माळेगाव पोलीस ठाणे संविधान विटंबना प्रकरणाची चर्चा होताना दिसते. या प्रकरणातील खरं वास्तव काय असा प्रश्न आजही उपस्थित होताना दिसतोय. या प्रकरणी पत्रकार संदीप आढाव यास दोषी ठरवत थेट कारागृहात रवानगी करण्यात आली होती. या घटनेला बराचसा कालावधी लोटला असला तरी या घटनेतील खरं वास्तव काय असा प्रश्न आजही चर्चेला जातोय. कारण घटना घडण्यापूर्वी 3 ते 4 दिवस अगोदरच संविधानाची उद्देशिका ठेवण्यात आलेले टेबल व उद्देशिका हलविण्यात आली होती व विचारणा करून देखील त्याची माहिती मिळत नसल्याने आपण उद्देशिकेचा शोध घेत होतो असा दावा आरोपी संदीप आढाव याने केला होता. त्यातच पत्रकारांसह काही सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील संविधानाची उद्देशिका ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी घटना घडण्यापूर्वी होती असा एक तरी फोटो उपलब्ध करून द्या अशी मागणीही पोलीस अधिकाऱ्यांकडे केली होती. त्याचबरोबर जाहीर निषेध मोर्चामध्ये देखील खऱ्या गुन्हेगाराला समोर आणा, आम्ही पोलीस प्रशासनाचा जाहीर सत्कार करू अशी मागणी ही पत्रकार व समाज बांधवातून झाली होती. परंतु खरा गुन्हेगार समोर न आल्याने तो सत्कार आजही प्रतीक्षेतच आहे. त्यामुळे आता खरा गुन्हेगार समोर येणार का व पोलीस प्रशासनाचा सत्कार होणार का हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. असो, दरम्यानच्या काळात पत्रकारांच्या पाठपुराव्याअंती पोलीस प्रशासनाने प्रेस नोट जारी करीत तपासाअंती संदीप आढाव हा दोषी असल्याचा खुलासा करीत त्यास कस्टडी ठोठावण्यात आल्याचे सांगण्यात आले होते. एकंदर पाहता पोलीस प्रशासनाच्या दृष्टिकोनातून सदर प्रकरणाचा तपास काही अंशी थांबला असला तरी पत्रकार व जनसामान्यांमधून मात्र हा विषय अद्यापही चर्चेला जात असून फक्त संदीप आढावच दोषी का असा प्रश्नही उपस्थित होताना दिसतोय. कारण हा प्रकार ज्या ठिकाणी घडला ते ठिकाण म्हणजे कोणाची खाजगी मालमत्ता नाही तर पोलीस ठाणे आहे, ज्याच्यावर ठाण्याअंतर्गत येणाऱ्या परिसराच्या सुरक्षिततेची जबाबदारी असते. त्याच पोलीस ठाण्यात असा निंदनीय प्रकार घडतो यावरून पोलीस ठाणे किती सुरक्षित आहे याचा प्रत्यय आपसुकच येतो. खरं तर हा प्रकार मुळातच घडायला नको होता आणि जर घडला आहे तर ज्यांच्या देखरेखीमध्ये हा प्रकार घडला त्यांना बडतर्फ करून सदर घटनेचा तपास निरक्षीय विवेकी बुद्धीने व्हायला हवा होता.
मात्र तसं झालं नाही. ज्या ठिकाणी घटना घडली ते ठिकाण म्हणजे पोलीस ठाणे आणि तपास करणारे देखील पोलीसच. त्यामुळे खऱ्या गुन्हेगाराचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याची अपेक्षा कोणाकडून धरायची असा प्रश्न आपसुकच जनसामान्यातून उपस्थित होतो. दरम्यानच्या काळात आंदोलनादरम्यान पत्रकार योगेश भोसले यांनी आवाज उठवीत खऱ्या गुन्हेगाराला समोर आणा, आम्ही पोलिसांचा सत्कार करू अशी भीष्म प्रतिज्ञा केली होती. मात्र त्यानंतरही कुठलीही हालचाल झाली नाही. त्या पार्श्वभूमीवर अधिकाऱ्यांचा निरोप व स्वागत समारंभाच्या दरम्यान पत्रकार योगेश भोसले यांनी या घटनेविषयी खंत व्यक्त करीत पोलीस प्रशासनाच्या कारभारावर बोट ठेवले. चला तर पाहूयात काय म्हणतायत योगेश भोसले.
किरण अवचर सरांचं काम म्हणजे खरंच उजवं होतं, पण सर खरंच मनापासून आज मी खंत व्यक्त करतो की तुमची कारकिर्दी अशी सूर्यासारखी तेजस्वी होती, पण या कारकिर्दीमध्ये एक छोटंसं गालबोट तुमच्या काळामध्ये लागलं, त्याला मला खंत व्यक्त करणं मला मी माझं पत्रकार या नात्याने कर्तव्य समजतो की ज्या भारतीय संविधानाची या पोलीस ठाण्यामध्ये विटंबना झाली त्या विटंबनेचा खरे गुन्हेगार शोधण्यात पोलिसाला अपयश आलं. सर मी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, खऱ्या गुन्हेगारापर्यंत तुम्ही पोहोचायला पाहिजे होतं आणि त्याला शासन द्यायला पाहिजे होतं असं माझं वैयक्तिक मत आहे. असं सारखं प्रकरणाचं काम उघडीस आणलं तुमच्याच मार्गदर्शनाखाली. त्यानंतर आपले वायसी साहेबांनी करावाग गाय चोरी प्रकरण, पाहुणेवाडीला अपघात झाला शालेय विद्यार्थ्यांचा, सानप सर असेल, आता आबा ताकवले सुट्ट्याला गेल्या. अतिशय किरण अवचर सरांचं काम म्हणजे खरंच उजवं होतं, पण सर खरंच मनापासून आज मी खंत व्यक्त करतो की तुमची कारकिर्दी अशी सूर्यासारखी तेजस्वी होती, पण या कारकिर्दीमध्ये एक छोटंसं गालबोट तुमच्या काळामध्ये लागलं, त्याला मला खंत व्यक्त करणं मला मी माझं पत्रकार या नात्याने कर्तव्य समजतो की ज्या भारतीय संविधानाची या पोलीस ठाण्यामध्ये विटंबना झाली त्या विटंबनेचा खरे गुन्हेगार शोधण्यात पोलिसाला अपयश आलं. सर मी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, खऱ्या गुन्हेगारापर्यंत तुम्ही पोहोचायला पाहिजे होतं आणि त्याला शासन द्यायला पाहिजे होतं असं माझं वैयक्तिक मत आहे. असो, अनेक घटना घडत असतात, तुमच्यासारखा कर्तृत्ववान माणूस आज मायगावला लाभला, अतिशय मोलाचं आपण काम केलं. मायगावकर तुम्ही खरंच भाग्यवान आहेत बरं का भांगे साहेब, तुम्हाला प्रामाणिक आज तुमचं आम्ही स्वागत केलं, तुम्ही जाताही स्वागत करणार असं या महाराष्ट्रात कुठलंच गाव नाही किंवा तुम्हाला पोलीस स्टेशन खरंच मिळणार नाही की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला एंट्री करताना तुमचं स्वागत केलं जातं आणि तुम्ही ज्यावेळेस पदभार सोडता त्यावेळेस देखील स्वागत केलं जातं. निश्चितच जे अवचर सरांनी काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती आता तुम्हाला ग्रामस्थांच्या रूपाने, आमच्या काही पत्रकारांच्या रूपाने तुम्हाला दिसत असेल. अवचर सरांसारखंच पावला पाऊल ठेवून तुम्ही काम करा. सर्व कर्मचारी, पत्रकार बांधव असतील, ग्रामस्थ असतील.